Shri Swami Samarth. हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. येत्या बारा नोव्हेंबरला म्हणजेच मंगळवारी या दिवशी आलेली आहे कार्तिकी एकादशी. या कार्तिकी एकादशीला प्रबोधिनी एकादशी तसेच देव उठणी एकादशी असेही म्हटले जाते. कार्तिक महिन्याची शुक्ल पक्ष एकादशी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि बारा नोव्हेंबरला संध्याकाळी चार वाजून तीन मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे उदय तिथीनुसार बारा नोव्हेंबरला कार्तिकी एकादशी साजरी केली जाणार आहे. मराठी वर्षात chaturmas काळाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. कार्तिकी एकादशीला chaturmas काळाची सांगता होते आणि मराठी वर्षात येणाऱ्या एकादशी तिथीपासून कार्तिकी एकादशी एक वेगळंच महत्त्व आहे. या दिवशी विष्णू प्रभू साजरा केला जातो. आषाढी एकादशीला देवसेना एकादशी असेही म्हटले जाते, तर कार्तिकी एकादशीला देव उठणी एकादशी असे म्हटले जाते. आषाढी एकादशीला तशी पंढरपूरची वारी केली जाते, तसेच कार्तिक एकादशीला हजारो वारकिक पंढरपुराची वारी करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. या दोन एकादशीच्या दरम्यान chaturmas पाळला जातो. दक्षिणायन ही देवांची रात्र मानली जाते, तर उत्तरायण या देवांचा दिवस मानला जातो. आषाढी एकादशीला देव झोपी जातात आणि कार्तिक एकादशीला देव झोप घेऊन जागृत होतात, म्हणून तिला प्रबोधिनी एकादशी किंवा देवशयनी एकादशी असेही म्हटले जाते. या एकादशीपासून Tulsi विवाहाचा केला जातो, केल्याने कन्यादानाचेही पुण्य मिळते. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्याने या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगितले जातात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देखील अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. मंगळवारी कार्तिकी एकादशीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण फक्त आईने आपल्या मुलांसाठी असा एक दिवा नक्की लावा. हा दिवा लावल्याने मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट नष्ट होईल. अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात त्यांना भरभरून यश मिळेल. त्यांच्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होतील. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. या धकाधकीच्या काळामध्ये प्रत्येक आई-वडिलांना आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. मुलांची खूप प्रगती व्हावी, त्यांच्या शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये यश मिळावं, त्यांच्या कार्यामध्ये अडचणी येऊ नये असा प्रत्येक आई वडिलांना वाटत असते आणि यासाठी आई वडील भरपूर प्रयत्न सुद्धा करत असतात. तर तुमचे मूल सतत हट्टीपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल, मुलांना सतत नजरदोष लागत असेल, यामुळे मुलांची अभ्यासामध्ये प्रगतीही होत नसेल, तर पूर्वी जर तुमची मुलंही हुशार असतील आणि अभ्यास करत असतील, परंतु आता तुमच्या मुली अभ्यासच करत नसेल, मुलांना अभ्यास करावासाच वाटत नसेल, त्यांच्या शिक्षणामध्ये प्रगती होत नसेल, भरपूर शिकलेली मुलं आहेत परंतु त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल, व्यवसायामध्ये मुलांची प्रगती होत नसेल, मुलांच्या कोणत्याही इच्छा पूर्ण होत नसतील, तर एक उपाय तुम्ही एकादशीच्या दिवशी अवश्य करा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो हा उपाय आहे तो सकाळी किंवा संध्याकाळीही करू शकता. आपल्याला असा एक दिवा लावायचा आहे, यामुळे तुम्ही हा दिवस सकाळी लावला तरीही चालेल किंवा तुम्ही सकाळी वेळ भेटला नाही तर तुम्ही संध्याकाळी देखील हा दिवा लावू शकता. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. तुम्ही अगदी मातीची पंती घेतली तरीही चालेल किंवा तुमच्याकडे स्टीलची पितळेचा दिवा असेल तरीही तो चालेल, तुम्ही घेतला तरी सुद्धा चालेल. बाकी त्याने मात्र तो दिवा चांगलाच घ्यायला हवा, कुठेही तुटलेला फुटलेला असा दिवा तुम्हाला घ्यायचा नाही. या दिव्यामध्ये आपल्याला नऊ वाती लावायच्या आहेत. नऊ वाती तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्या नऊ वाती एकत्र करून किंवा त्याची एकच वात त्या दिव्यामध्ये लावायची आहे. यानंतर ना या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल असेल तर तुम्ही तर ते घालू शकता, तुम्ही तिळाचं तेल देखील घालू शकता. मोहरी तर तेल किंवा तिळाचं तेल हे नकारात्मक वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं. जर तुमच्याकडे हे तेल नसेल तर तुमच्या देवघरामध्ये तुम्ही जे तेल वापरता ते तेल सुद्धा तुम्हाला दिव्यामध्ये घालायचं आहे आणि थोडीशी पिवळी मोहरी तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायची आहे. तर पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी देखील या दिव्यामध्ये टाकू शकता. यानंतर एका प्लेटमध्येच घ्यायचे आहेत. प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर तांदूळही टाकायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, उदगर, अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायचे आहेत आणि यानंतर तेथे बसून तुम्हाला सोळा वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला वाचता लिहिता येत नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरी सुद्धा चालेल. जर तुम्हाला सोळा वेळा हे पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही एक वेळा केलं तरीही चालेल. यानंतर ना तुम्ही दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना मुलाच्या प्रगती होण्यासाठी तुम्हाला मनात प्रार्थना करायची आहे. आणि जर तुम्हाला मुलांमध्ये काही अडचणी असेल तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहेत. यानंतर तुम्हाला एक तुळशीचं पानही घ्यायचं आहे आणि हे पान आपल्याला मुलांच्या हातामध्ये घ्यायचं आहे.
आणि मुलांच्या हातून हे पान तुम्हाला भगवान श्री हरी विष्णू यांना अर्पण करायला लावायचं आहे. असं म्हणतात की या दिवशी जर आपण तुळशीपत्र हे भगवान श्रींना अर्पण करून आपली इच्छा व्यक्त केली तर ती शंभर टक्के पूर्ण होते. आणि म्हणूनच मुलांच्या हातून एक तुळशीपत्र हे भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करायचं आहे आणि असा एक दिवा तेथे तुम्हालाही लावायचा आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला हा दिवा उचलून घ्यायचा आहे व दिव्याखाली तांदूळ असणारे आहेत तर ते तुम्हाला पक्ष्यांना किंवा गाईला खाऊ घालायचे आहेत. दिव्यामध्ये असणाऱ्या वाती त्यामध्ये दोन कापराच्या वड्या आणि दोन लवंगा टाकून त्या तुम्हाला जाळायच्या आहेत आणि तुमच्या घरामध्ये त्याचा धूर खा संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. दिवा हा स्वच्छ करून तुम्ही वापरू शकता. तर असा हा एक छोटासा जो उपाय आहे तर तो तुम्हाला मंगळवारी कार्तिकी एकादशीच्या दिवशी आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुम्हाला अवश्य करायचा आहे. हा उपाय केल्याने मुलांचे सर्व दोष, विघ्न, अडचणी दूर होऊन मुलांची भरभरून प्रगती होईल, मुलांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा. चला तर मग भेटू असाच एका पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना Shri Swami Samarth, हर हर महादेव.